भुजबळ, तुम्ही स्वतःला ओबीसी ओबीसी म्हणून घेता. मी एक नाव्हे, शेटफळ, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. आमच्यावर उपासमारीची वेळ आली भुजबळ साहेब. आम्हाला रेशन सुद्धा भेटत नाही. तुम्ही अन्न पुरवठा नागरिक मंत्री आहे, माझं कार्ड आहे केसरी. तुम्ही अन्न पुरवठा नागरिक मंत्री या नात्याने एवढं सांगतो की आमचा केसरी कार्डाचा माल चालू करा, किमान आम्हाला माल तर खायला भेटल. आणि मराठा समाज हे आम्हाला सांभाळतो. आम्हाला काय नसलं तर पायली दोन पायली माल देतो मराठा समाज. असा मोठ्या मानाचा मराठा समाज आहे आणि त्याच्यावरती आम्ही जगतो. आणि तुम्ही सांगताय त्या समाजाची दाढी कटिंग करू नका म्हणून. मराठा समाजात फार मोठं योगदान आहे भुजबळ साहेब. तुम्ही स्वतःला ओबीसी म्हणून घेताय, तुम्ही तुमच्या लोकांना माल तर मिळतो का बघा. बारा बोलूती दाराला गावातल्या केशरी कार्ड आहे ते आणि केशरी कार्ड बंद आहेत भुजबळ साहेब. अनेक लोकांची उपासमारीची वेळ आहे. तुम्ही केसरी कार्डवरचा माल चालू करा भुजबळ साहेब. आणि मराठा समाज आणि नाभिक समाजात तेढ निर्माण काम करण्याचं करू नका. मराठा समाज हा खूप मोठ्या मनात समाज आहे भुजबळ साहेब.